ठाणे प्रशासक, ठाणे महानगरपालिका आयुक्त यांच्या प्रभाग रचनेमधील मागील झालेल्या ठाणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2017च्या अंतिम प्रभाग रचनेमध्ये खालीलप्रमाणे फरक आहे. प्रभाग क्रमांक 7 ते 26 यामध्ये लोकसंख्येत काही फरक नाही, परंतु प्रभाग क्रमांक 37, 7, 28, 29, 20, 32, 33 या प्रभागातील मागील 2016-17च्या तुलनेमध्ये फरक करण्यात आलेला आहे. लोकसंख्या रचनेमध्ये बदल करण्यात आलेला आहे. याविषयी भारतीय जनता पक्षाच्या वतीने प्रभाग रचनेविरोधात जोरदार आवाज उठवला गेला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मतदान करणाऱ्या ठाणे शहरातील नागरिकांनी या प्रारूप रचनेवरती तीव्र संताप व्यक्त करत या प्रारूप प्रभाग रचनेचा जाहीर निषेध नोंदवला आहे. एकंदरीत ठाणे महानगरपालिकेने तयार केलेल्या प्रारूप प्रभाग रचनेनुसार निवडणूक झाली तर निवडून येणाऱ्या लोकप्रतिनिधींना त्या प्रभागाचा विकास करण्यासाठी विविध समस्यांना तोंड द्यावं लागेल. त्यावेळी भारतीय जनता पक्षाचे माजी गटनेते मनोहर डुंबरे, माजी गटनेते नारायण पवार, दत्ता घाडगे, ॲडव्होकेट हेमंत म्हात्रे, निलेश पाटील, अनुराधा रोडे, इतर पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी माझ्या प्रभागापुरती जी हरकत नोंदवली, तर माझा प्रभाग क्रमांक 2मध्ये वाघबीळ गावातला काही भाग आलेला आहे. 15 ते 20% वाघबीळ गाव आलेलं आहे आणि 25% कोलशेत गाव आलेलं आहे. तर आमची एकच मागणी होती का ही दोन्ही गावं कोणत्या तरी एका प्रभागामध्ये तुम्ही समाविष्ट करा. वाघबीळ गाव जर तुम्ही एक नंबरमध्ये केलं तर 2 नंबरमध्ये संपूर्ण वरचा गाव, खालचा गाव, ही दोन्ही गावं एकाच प्रभागामध्ये जर केलं तर त्या गाववाल्यांना आता 12 नगरसेवकांकडे कामासाठी जावं लागतं. म्हणजे वाघबीळ गाववाल्यांचे 4, 1 नंबरमधले 4, 2 नंबरमधले 4 आणि 3 नंबरमधले 4 असे 12 नगरसेवकांकडे ह्या दोन गावातल्या नागरिकांना त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी जावं लागतं. त्यात परत आमचे जे 18 टॉवर हिरानंदानी रोडाजमध्ये आहे, ते 18 टॉवर 1 नंबरमध्ये गेलेले, त्याला खाडी पार करून मतदानाला जावं लागतं. त्यांच्या समस्या 1 नंबर प्रभागातल्या कोणत्याही नगरसेवकाला माहीत नाही का ह्या 18 टॉवर आमच्यामध्ये आहेत. त्यामध्ये सगळं 2 नंबर प्रभागामध्ये आम्हीच नगरसेवक त्यांना गेले 12पासनं आम्हीच त्यांना सर्व सेवा देतोय. की याच्यासाठी आता प्रगणक गट जर तुम्ही आम्हाला दिलेच नाही तर आम्हाला कळणार कसं काय हा प्रगणक गटामध्ये तोडता येत नाही, फोडता येत नाही? हे तुमचं टेक्निकल तुम्हाला प्रॉब्लेम माहीत आहे, हे आम्हाला माहीतच नाही का प्रगणक गट कुठे आहेत. त्यामुळे त्या गटांची जर आम्हाला काही माहिती दिली तर त्या पद्धतीने आम्ही सजेशन ऑब्जेक्शन घेऊ. पण आता आव्हाड साहेब असो किंवा आमचे विक्रांत चव्हाण असो, या सगळ्यांनी आम्ही मिळून सांगितलं का पहिल्यांदा तुम्ही आम्हाला प्रगणक गटांची सगळी माहिती आम्हाला द्या, त्याप्रमाणे आम्ही तुमच्याकडे ऑब्जेक्शन घेऊ. आत्ता जे ऑब्जेक्शन घेतलेले ते आम्ही तुमच्या फक्त बाउंड्री लाईन ज्या आम्हाला दिलेल्या आहेत त्या पद्धतीने केलेल्या आहेत.
प्रभाग रचनेचं डिस्कशन झालं, जेव्हा प्रभाग 8, प्रभाग 3 आणि प्रभाग 2च्या डिस्कशनबद्दल तिथे मुद्दे मांडले गेले. त्यामध्ये जवळपास 34 अर्ज आणि संपूर्ण कोलशेत ग्रामस्थ यांची एकच मागणी होती की कोलशेत गाव हा एकत्र डिवाइड केला जाऊ नये. त्याच्यामध्ये काय आहे की आज गावातील लोक येऊन सांगत होते की आम्हाला 8-8 नगरसेवकांकडे फिरायला लागतं, कारण की चार नगरसेवक एका बाजूला गेलेले, चार नगर दुसऱ्या नगरसेवकाला, तर आम्ही कोणाकडे दाद मागावी? जर तुम्ही पारंपरिक गाव जर डिवाइड करत असाल तर त्याचा नेहमी परिणाम होतोच सगळ्या दृष्टीने. दुसरी गोष्ट की जर प्रभाग 8मध्ये तुम्ही रस्ता हे जर प्रमाण पकडून जर त्या प्रभाग रचना केलेली असेल तर परत तुम्ही नाला मध्येच वळून तो नाला ही प्रमाण कसं काय पकडू शकता? जर तुम्ही करत असाल तर नाल्याच्या बाजूने करा किंवा रस्त्याच्या बाजूने करा. दोन्ही दोन्ही गोष्टी एका कुठल्या तरी वैयक्तिक हेतूसाठी हे प्रमोट करू नका, एवढंच लोकांचं म्हणणं होतं. आणि आज त्याच्याबद्दल दाद मागितली गेली आणि त्याच्यावर महानगरपालिकेला त्यांनी हे पण सांगितलं की हे ज्या दाद मागितलेल्या आहेत, ह्या ज्या हरकती घेतलेल्या आहेत, त्याचं नक्की पुढे काय झालं हे सुद्धा आम्हाला कळवण्यात यावं.
आज ठाणे महानगरपालिका 2025 निवडणुकीकरिता जे प्रारूप आराखडे घोषित झाले होते त्याच्यावर सुनावणी देखील झालेली आहे. या सुनावणीवर आज जर आपण पाहिलं तर प्रभाग क्रमांक 2, प्रभाग क्रमांक 3 आणि प्रभाग क्रमांक 8 ह्या तिन्ही प्रभागांमध्ये ज्या झालेल्या चुका आहेत प्रभाग रचनेमध्ये, या नागरिकांकडनं आणि आमच्या सर्वांकडनं तिथं हे केलेलं आहे. त्याच्यात प्रमुख जी मागणी आहे की कोलशेत गाव जे दोन विभागांमध्ये विभाजित झालेलं आहे तो प्रथमतः एक प्रभागामध्ये कुठल्याही यावं, मग तो 3मध्ये यावा किंवा 8मध्ये यावा, जेणेकरून गावाचं गाव पण जोपासला जाईल. तसेच आज जो मुद्दा मांडला जातोय की तुम्ही एक संलग्न दिशेने नैसर्गिक प्रवाहाच्या दिशेने प्रभाग रचना झाली पाहिजे, परंतु जी झालेली चूक आहे, जो कोलशेत रोड जो चालू होतो कापूरबावडीवरनं आणि तो कोलशेतला कनेक्ट होतो, त्यामध्ये हा मध्यंतरी मानपाडा मनोरमा नगर येथे वळवण्यात आलेला आहे आणि परत तो कोलशेत रोडला येतोय. तर आमची प्रमुख मागणी ही आहे का तो रोड सलग ठेवावा, नाहीतर तो नाला तरी सलग ठेवावा आणि याच्यावर सकारात्मक विचार महापालिका करेल असे आज विशेष उपस्थित असलेले अधिकारी जी सेठे साहेब यांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे.
आज या प्रभाग रचनेसंदर्भात हरकती नोंदवायच्या होत्या. सदरच्या हरकतीमध्ये आमची हरकत अशीच होती की तुम्ही दोन प्रकारे रस्त्याची आणि नाल्याची अशी विभागणी करून एका प्रभागाचे तीन प्रभाग करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आमचं म्हणणं आहे, जर तुम्ही शेवटपर्यंत कापरवाडी ते कोलशेत रस्त्याची लेफ्ट साईडची बाजू घेता तर त्या बाजूने एकतर करा, नाहीतर नाल्याच्या बाजू धरून करा. कोलशेत सारखं एक जुनं गाव जे वर्षानुवर्षे एकत्र आहे, कोलशेतच ज्याला म्हटलं तर त्याचे दोन तुकडे केलेत. ते सगळ्या स्थानिकांपासून सगळ्या लोकांचा जो विरोध आहे तो विरोध पाहता ही गावं एकत्र येणं फार गरजेचं आहे. परंतु तसं होताना काही राजकीय इच्छाशक्तीचा अभाव याच्यात दिसतोय. काहींचा ह्याच्यामागे राजकीय हेतूने प्रेरित अशी प्रभाग रचना झालेली आहे असा आमचा आरोप आहे.
आज निवडणूक 2025च्या माध्यमातून जे हरकतीवरती सुनावणी होती त्या सुनावणीमध्ये प्रभाग क्रमांक 2 असेल, प्रभाग क्रमांक 3 असेल, प्रभाग क्रमांक 8 असेल, या सगळ्या तिन्ही प्रभागामधून वेगवेगळ्या पक्षाचे प्रतिनिधी इकडे आले होते, ज्या ज्या लोकांनी हरकती घेतल्या होत्या. अशा एकूण 34 लोकांच्या एकच हरकती होत्या आणि त्यामध्ये ढोकाळी नाक्यावरून जो मनोरमा नगर रस्ता तो घेऊन तो नाल्याची जी हद्द घेतलेली आहे ती न घेता ढोकाळी नाक्यापासून जो कोलशेत अमराचा नाका आहे तिथून जो ब्रह्मांडला रोड होता ती त्याच्या डाव्या बाजूचा पूर्णपणे भाग आहे, म्हणजे नीलकंठ व्हॅली असेल, सिद्धेश्वर गार्डन असेल, एव्हरेस्ट असेल किंवा लोढा स्टर्लिंग असेल, ह्या सगळ्या सोसायट्या प्रभाग क्रमांक 3मध्ये सहभागी करून घेण्यात याव्या. तसे आमची प्रभाग 3 म्हणून आम्ही मागणी केलेली आहे. प्रभाग 8 मधल्या पण सगळ्या लोकांनी सांगितलं त्या प्रभाग 3मध्ये जा. त्याच्यामुळे 100% लोकांची मागणी या सगळी आहे या विषयात. त्या.